नमस्कार मंडळी, फक्त 2 गाजरापासून अगदी मस्त भन्नाट अशी खीर बनणार आहे आणि 2 चमचे तांदूळ सुवासिक असतील तर चालेल. तर ही पहा, 2 गाजरं मस्त स्वच्छ करून किसून घेतले. थोडीशी बारीक किसून घेतली तरी चालतील किंवा वाटून घेतलं तरी चालेल. तर ही अशी एकदम मस्त टेस्टी अशी खीर बनलेली आहे. तर चला बघूया त्यासाठी साहित्य. ड्रायफ्रूट्स लागतील तर तुमच्या आवडीप्रमाणे घालायचे असेल तर घाला, नसतील तरीही चालेल. तर हे 2 चमचे तांदूळ अगदी भिजवून घेतलेत 20 मिनिट आणि चांगले स्वच्छ करूनसुद्धा घेतलेत. चला, काजू बदाम मनुके तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घालू शकता. तर ते आपल्याला थोडेसे तुपावर भाजून घ्यायचेत, काढून घेतलेत मी. आता पुढे आपल्याला उरलेल्या तुपामध्ये खवासुद्धा भाजून घ्यायचा आहे. आणि हा पहा खवा 100 ते 125 ग्रॅम एवढ्या रेसिपीसाठी लागेल. तर तो सुद्धा अगदी थोडासा जास्त न भाजता थोडासा भाजून घेऊया. आणि बारीक गॅस आहे तर बारीक गॅसवरच हे सर्व करून घ्या, म्हणजे खवा भाजून घ्या. तर आता पुढे आपण तांदूळसुद्धा वाटून घेणार आहे, थोडंसं पाणी टाकून. स्वच्छ धुतलेले तांदूळ आपण थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया. दूध इथं 1 लिटर दूध आहे, थोडंसं आटवून घेतलं आहे आणि थोडंसं त्यातलं मी बाजूला काढून घेतलं आहे. जर आपल्याला थोडी घट्ट खीर वाटली तर आपण ते पुढे वापरणार आहे. तर बारीक गॅस करून घ्यायचा इथं. आणि आपण जर एकटेच असेल रेसिपी करायला तर हे पहा, असं थोडं थोडं आपल्याला मिक्स करून घ्यायचे तांदूळ वाटलेले आणि सतत हलवत राहायचे, म्हणजे गाठ होता कामा नये. आणि इथंसुद्धा आपला गॅस बारीकच आहे. तर हे पहा, मी थोडं थोडं करून तांदूळ वाटलेले टाकून घेते आणि हलवूनसुद्धा घेते. आपल्याला आता ते सतत हलवत राहायचे, कारण असं जर हलवलं नाही तर आपले गाठी बनण्याचा चान्स आहे, म्हणून आपल्याला बारीक गॅसवर ते सतत ढवळून घ्यायचं आहे. हे पहा, मस्तपैकी एकजीव झालेला आहे. आणि आता पुढं आपण बारीकच गॅसवर गाजराचं किस टाकून घेणार आहोत. आणि हे गाजर बारीक किसून घेतलेलं आहे, तुम्ही याच्यापेक्षा बारीक किसलं तरीही चालेल. आणि ते सुद्धा आपल्याला बारीक गॅसवर मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, चांगल्या पद्धतीने आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं आपली खीर होणार आहे. तर तुम्ही ही खीर नक्कीच करा आणि खूप सोपीसुद्धा पद्धत आहे. तर हे चांगलं 1-1.5 मिनिट तरी मी चांगलं हलवून घेतलेलं आहे. आणि गॅस वाढवायचा नाही, नाहीतर ते मग ओतू जातं किंवा असं आपण दूध बाहेर येतं म्हणतो तसं गॅसवर दूध सांडलं जातं. तर इथं ड्रायफ्रूटसुद्धा टाका जर आवडत असेल तर. आता ते सुद्धा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे पहा, मस्त 1.5 ते 2 मिनिट मी चांगली खीर शिजवून घेतली झाकण लावून, पण मी तिथंच उभी होती की दूध बाहेर नाही आलं पाहिजे किंवा उतू नाही गेलं पाहिजे. तर आता इथं टाकायचं आपल्याला खवा. खवा पण आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. इथं गॅस बारीकच आहे. हे पहा, मी चांगल्या पद्धतीनं खवा मिक्स करून घेते. खूप सुंदर अशी टेस्टी खीर होते खवा टाकल्यामुळे. चविष्ट खीर आहे, एकदा नक्की करा, खूप सुंदर खीर होते. आणि साहित्य असं फार जास्त नाही, तुम्ही ड्रायफ्रूट वापरायचे नसतील तर नाही वापरले तरी चालतील. तर आता चवीप्रमाणे साखर टाकून घ्यायची आहे. आणि मी साखर टाकायच्या अगोदर थोडं दूधसुद्धा राहिलेलं मिक्स केलं आहे, म्हणजे 1 लिटरमधलं दूध मी काढून घेतलं होतं, ते मिक्स करून घेतलं आहे. आणि हे पहा, 2 गाजर.
पासून एवढं प्रमाण झालेलं आहे. भरपूर प्रमाणात आपली खीर झालेली आहे आणि खूप घरात सुगंधसुद्धा सुटलेला आहे खिरीचा. तर 1 ते 1.5 मिनिट पुन्हा उकळून घेऊन मी आता गॅस बंद करून घेणार आहे. हे पहा, आता जरी तुम्हाला थोडीशी ती खीर पातळ वाटत असेल तर थोड्या वेळाने ती घट्ट होणार आहे. तर आता इथं तुम्ही जायफळ किंवा वेलची पूड कुटलेली असेल तर टाकून मिक्स करू शकता किंवा मग इसेन्ससुद्धा फार छान लागतो या गाजराच्या खिरीमध्ये. तर मी इथं इसेन्सच घालणार आहे. 7-8 टिपके मी इसेन्स घातलेला आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलं आहे. गॅस बंद आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला पुन्हा गरम असताना झाकण लावून घ्यायचं आहे. झाकण आपल्याला साधारण 7-8 मिनिट किंवा 10 मिनिट झाकण तसंच राहू द्या आणि त्याच्यानंतर आपली खीर तयार आहे. तुम्हाला जशी सजवायची तशी सजवून घ्या. ही पहा, टेस्टी टेस्टी खीर तयार आहे. एकदा अशी खीर नक्की करा आणि मला सांगा कशी झाली.